आज माननीय पंतप्रधान महोदय यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती होण्यासाठी व या योजनांपासून कोणीही वंचित राहू नये म्हणून केंद्र सरकारच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा आयोजित कार्यक्रमात लाभार्थ्यांशी व नागरिकांशी संवाद साधला आहे. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती होण्यासाठी व त्याचा लाभ होण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने शहरात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम पुंडलिक नगर येथील तिरुमल्ला मंगल कार्यालयात व सूतगिरणी चौक येथील पार पडला आहे. ग्रामीण व शहरी भागात दोन भागात हे संकल्प यात्रा रथ फिरणार आहे. शहरी भागातील लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती होण्यासाठी व त्याचा लाभ होण्यासाठी या संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान महोदय यांनी यावेळी उपस्थित लाभार्थ्यांशी दूरस्थ पद्धतीने संवाद साधला. या योजनांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ होण्यासाठी संबोधित केले. यावेळी माननीय पंतप्रधान महोदय यांनी केंद्र सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या विविध योजना व उपक्रमांचा उहापोह केला. त्यांनी विविध योजनांचा लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांशी संवाद साधला व सन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत पूर्णपणे विकसित करण्याचा संकल्प करण्याचे नागरिकांना आवाहन देखील केले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.